ज्याला आपला इतिहास माहिती नसतो तो आपला वर्तमान काळ घडवू शकत नाही आणि अर्थातच त्याचा भविष्यकाळ उज्ज्वल असू शकत नाही. या एका संकल्पनेतून एकूण इतिहासाची गरज आणि महत्त्व आपल्याला लक्षात येऊ शकतं. इतिहासात घडलेल्या अनेक घटना, संदर्भ, पुरावे हे आपलं जीवन समृद्ध करण्यासाठी असतात. फक्त एवढं जरी आपण लक्षात ठेवलं तरी खूप आहे. पण दुर्दैवाने तसं घडत नाही. इतिहासात काय चुकीचं काय बरोबर हा भाग वेगळा, इतिहासातून नेमकं काय घ्यायचं हा भागही बाजूला, पण इतिहासात ते असंच घडलं होतं किंवा इतिहासात असं घडलंच नव्हतं असे प्रश्न उपस्थित करून खरा आणि खोटा इतिहास असे दोन गट तयार केले जात आहेत, ज्याचा परिणाम महाराष्ट्राच्याच नाही तर देशाच्या येणाऱ्या पिढ्यांवर वेगळ्या पद्धतीने पडू शकतो असं दिसतंय. त्यातल्या त्यात महापुरुषांच्या बाबतीत हे असं हल्ली जास्तच घडतंय, हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. आणि तसंच काल पुन्हा एकदा तेच घडलंय. दिनांक 11 एप्रिल हा महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचा दिवस. त्यांची जयंती देशभरात उत्साहात साजरी केली जाते, पण त्यांच्या जयंतीच्या दिनी छत्रपती उदयनराजे भोसले यांनी एक वादग्रस्त विधान केलं असल्याचं बोललं जातंय. त्याचे परिणाम आता उमटायला सुरुवात झाली. नेमकं प्रकरण काय आहे, ते नेमकं काय बोलले, त्यांच्या विरोधात कोणी आणि कशी भूमिका मांडली, एकंदरीत या सगळ्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूया. महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी पुण्यातल्या फुलेवाड्यात अनेक जण जात आहेत. राजकीय, सामाजिक क्षेत्रातले दिग्गज मंडळी देखील तिथे जाऊन अभिवादन करतायत. तसंच उदयनराजे देखील तिथे गेले, पण तिथे गेल्यावर बोलता बोलता त्यांनी एक स्टेटमेंट दिलं, ज्यामुळे सरळ सरळ महात्मा फुले यांचा अपमान होतोय किंवा त्यांचं कर्तृत्वच नाकारल्या जातंय का असा प्रश्न उपस्थित होताना दिसतोय. अर्थात महात्मा फुले यांच्या कार्यपद्धतीवर, त्यांच्या कार्यक्षमतेवर प्रश्न उपस्थित होत असल्याने हे सगळं प्रकरण आता वेगळ्याच पातळीवर जाऊ शकतं अशी शक्यता वर्तवली जाते. आता हे सगळं प्रकरण समजून घ्यायचं असेल तर त्यासाठी सगळ्यात पहिले उदयनराजे नेमकं काय म्हणालेत हे पाहणं गरजेचं आहे. प्रसार माध्यमांसमोर आपलं मत व्यक्त करताना उदयनराजे असं म्हणाले की सर्वप्रथम स्त्री शिक्षणाची शाळा जर कोणी सुरू केली असेल तर ती थोरले प्रतापसिंह महाराज यांनी सुरू केली. एका दृष्टिकोनातून आपण पाहिलं तर थोरले प्रतापसिंह महाराज जे होते त्यांच्या महात्मा फुलेंनी अनुकरण केलं. स्त्री शिक्षणाची शाळा जर कोणी सुरू केली असेल तर ती थोरले प्रतापसिंह महाराज यांनी सुरू केली, ती देखील स्वतःच्या राजवाड्यात सुरू केली. त्या राजवाड्यात कालांतराने ज्यांनी देशाचे संविधान लिहिलं ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं सर्व प्राथमिक शिक्षण त्याच राजवाड्यात झालं. अशा संदर्भातलं वक्तव्य उदयनराजे यांनी केलंय. आता अर्थातच या वक्तव्याचे पडसाद उमटणारच होते आणि ते उमटायला देखील सुरुवात झाली, कारण स्त्रियांची पहिली शाळा प्रतापसिंह महाराज यांनी सुरू केली. या वक्तव्याच्या आपल्या शैलीत ओबीसी नेते मंगेश ससाने यांनी समाचार घेतला आहे. सोबतच या संदर्भात मत व्यक्त करताना त्यांनी काही प्रश्न देखील उपस्थित केले. ते असं म्हणालेत की उदयनराजे यांचे वक्तव्य 3-4 वेळेस ऐकलं, महात्मा फुले यांचे महत्त्व कळालं म्हणून उदयनराजे फुलेवाड्यावर आलेत असं वाटलं. इथं येऊन जयंतीच्या दिवशी फुलेंचं महत्त्व कमी करायचं आणि त्यांच्या पूर्वजांचं महत्त्व वाढवायचं.
Chhatrapati Shivaji Maharaj, संभाजी महाराजांना महाराष्ट्र जाणतो. छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला पोवाडा महात्मा फुले यांनी लिहिला आहे असं देखील मंगेश ससाणे म्हणाले. यापुढे जाऊन त्यांनी काही प्रश्न देखील उपस्थित केले. ते असं म्हणतायत की महात्मा फुले यांनी 1 जानेवारी 1948ला पहिली मुलींची शाळा सुरू केली. यावर उदयनराजे यांचा आक्षेप आहे. त्यांनी नवा शोध लावला आहे. आतापर्यंतचे संशोधक, इतिहासतज्ञ फेल ठरलेत. उदयनराजे यांनी जे वक्तव्य केलं की प्रतापसिंह यांनी पहिली शाळा सुरू केली, तर या शाळेत शिकणाऱ्या मुली कोण होत्या, शाळेत शिकणाऱ्या त्या मुलींची नेमकं पुढे काय झालं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ती शाळा परत का सुरू झाली नाही, त्यांच्या वंशजांनी किंवा उदयनराजे यांनी ते शैक्षणिक वारसा पुढे कायम का ठेवला नाही, असे काही प्रश्न त्यांनी उपस्थित केले. सोबतच फुलेंचे जे समग्र वाङ्मय प्रकाशित केले गेले ते त्यांनी घरी घेऊन जावं किंवा मी ते त्यांना पाठवून देईन, त्याचं त्यांनी वाचन करावं, त्यात जर काही चुका असतील तर पत्रकार परिषद घेऊन संदर्भासहित त्या चुका सांगाव्यात, असं आव्हान देखील ससाणे यांनी केलेलं दिसून येत आहे. आता मुळात उदयनराजे यांनी मांडलेली जी भूमिका आहे त्यामागे किती तथ्य आहे, प्रतापसिंह आणि फुले यांच्यात तुलना करणं योग्य आहे का, या सगळ्या गोष्टी वेगवेगळ्या पातळीवर हाताळल्या जाऊ शकतात. पण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे महात्मा फुले यांच्या जयंतीच्या दिवशीच असं वक्तव्य करणं खरंच गरजेचं होतं का? ओबीसी आणि मराठा हा सुप्त संघर्ष गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात दिसून येतोय. छत्रपतींच्या वंशजाकडून महात्मा फुले यांच्याबद्दलचं असं वक्तव्य ओबीसी आणि मराठा हा सुप्त संघर्ष अधिकाधिक पेटवण्यासाठी उपयुक्त ठरू शकतो. मग याची जाणीव असूनही असं वक्तव्य करणं योग्य आहे का, असा देखील प्रश्न विचारला जातोय. मुळात काही गेल्या दिवसात महापुरुषांवर वेगवेगळे आरोप केले गेले आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांनी हे आरोप केले त्यांच्यावर महायुती सरकारनं कोणतीही अपेक्षित भूमिका घेतलेली नाहीये. आणि आता उदयनराजे स्वतः जे भारतीय जनता पक्षाचे खासदार आहेत त्यांनी असं वक्तव्य करणं दुर्दैवी आहे. यामुळे कुठे ना कुठे दोन समाजात तेढ निर्माण होऊ शकतं अशी शक्यता याच्यामध्ये दिसून येते. दुसरी गोष्ट म्हणजे महात्मा फुले यांच्या जयंतीच्या दिवशी वंचितकडून एक आंदोलन केलं जातंय. त्याचं कारण म्हणजे फुले यांच्या आयुष्यावर जो चित्रपट त्यांच्या जन्मदिनी येणार होता त्याच्या प्रदर्शनाची तारीख पुढे ढकलली आहे. त्या संदर्भात प्रकाश आंबेडकर यांनीही वेगवेगळे मत मांडले आहे. फुले मराठा असते तर पवार ठाकरे रस्त्यावर उतरले असते अशा आशयाचं देखील वक्तव्य त्यांनी केले. कुठे ना कुठे आपण सगळे अँगल जोडून पाहिले तर मराठा आणि ओबीसी या वादामागे वेगवेगळी राजकीय गणितं लपलेले आहेत असं दिसून येतंय. आता केली जाणारी ही वक्तव्य, तयार होणारं वातावरण हे सगळं ठरवून केलं जातंय का, या पाठीमागे खरंच काही राजकारण लपलंय का, या संदर्भात तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमच्या चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.